हाय गाईज, मी सागर डांगे Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आज हनुमान जयंतीनिमित्त सकाळपासून प्रोग्राम चालू आहे आमच्याकडे. सकाळी पालखी झाली, त्याच्यानंतरला आता संध्याकाळी भजन होणार आहे. तर त्या भजनासाठी मी जाणार आहे. तर गावात भजन कसं होतं, तो एकदम उत्कृष्ट होतात आणि मस्त एकदम शांत वाटते, मन प्रसन्न होते, असं हे भजन असते. तर चला, आज जागरण आहे, तर आपण आज भजन ऐकूया आणि डायरेक्टली आपण चला तिथेच जाऊया आणि बघूया की भजन चालू झालेलं आहे. आपलं थोडंसं लेट झालेलं आहे, तर काही हरकत नाही. चला आपण पटकन जाऊन भजनाचा आनंद घेऊया.
आले किती गेले किती संपले बरारा, परी तुझ्या नावाचा रे अजूनही दरारा, परी तुझ्या नावाचा रे अजूनही दरारा, परी तुझ्या नावाचा रे अजूनही दरारा. आले किती गेले किती संपले बरारा, परी तुझ्या नावाचा रे अजूनही दरारा. धावत ये लवकरे आम्ही झालो रे हैराण, हा धावत ये लवकरे आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीचा सुता घे बोलावूनी आता कंटाळून आले प्राण, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
नाही कशा नाही कशाला रायाचं, ओ पेंद्या नाही सुदाम नाही, नाही कुणाला रायाचं. अहो गवळणीनो, अहो गवळणीनो, मथुरेला जायाचं. गवळणीनो, मथुरेला जायाचं. गवळणीनो, मथुरेला जायाचं.
कशाला रायाचं, पेंदा नाही सुदाम नाही, ते कशाला रायाचं, गौला विनू मथुरेला जायाचं, गौला विनू मथुरेला जायाचं, गौला विनू मथुरेला जायाचं, गौला विनू मथुरेला जायाचं. वाकून कशाला पाहायचं, वाकून कशा दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता. टाकून कशाला पाहायचं, टाकून कशाला पाहायचं, टाकून कशाला पाहायचं, टाकून कशाला पाहायचं.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला किल्ल्यावर माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. बालपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. बालपणाने लढले मावळे भरोसा नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
साई बाबा मेरे को शिरडी बुलाने को दे रहा है। हाँ, अब दुनिया के बिगड़ी बन गए, लेकिन मेरी बिगड़ी को न बनी। तो कागज हो तो न गरम न बाजा जाता, दोरा हो मगर तोड़ दो प्रीत न टूट जाए। तो काशी की कलाई होती थी, मथुरी की मस्जिद न बनती थी। एक शिवाजी न होता तो सबकी कटगुल्ली। मेरे साई तुम बिना जग में, मेरे साई तुम बिना जग में कोई नहीं है मेरा, आ, कोई नहीं है मेरा, है मेरा, कोई नहीं है मेरा। मेरे साई तुम बिना जग में, वाह, कोई नहीं है मेरा, कोई नहीं है मेरा, कोई नहीं है मेरा, कोई नहीं है आशा टूटी है, सब रूठा है, रूठ गए सब अपने पराए, रूठ गए सब अपने पराए, घर जा तेरा।
अरे ये रे बा साई बाबा, अरे ये रे बा साई बाबा, अन ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा, अन ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा. अरे ये रे बा साई बाबा, अरे ये रे बा साई बाबा, अन ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा. अरे माता पित्याला तान लागली, बाळ गेला पाण्याला, अन दशरथान बाण मारिला श्रावण बाळाला, अन दशरथान बाण मारिला श्रावण बाळाला. अरे ये रे बा साई बाबा, अरे ये रे बा साई बाबा, अन ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा.
वाऱ्याला भुजंग वाऱ्याला जिजाबाईचा पुत्र मा जिजाबाईचा पुत्र शिवाजी महाराज झाला. भगवा झेंडा फडफड फडके भुजंग वाऱ्याला, भुजंग वाऱ्याला, जिजाबाईचा पुत्र शिवाजी महाराज झाला. जिजाबाईचा पुत्र शिवाजी महाराज झाला.